नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये आज आपण बनवणार आहोत मालवणी पद्धतीने कोलंबीचं सार आणि कोलंबी फ्राय. चला तर आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर माझ्या रेसिपी चॅनल नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कोलंबीचा आपल्याला सार बनवायचा आहे आणि थोडीशी फ्राय करणार आहे मी. सारासाठी मी ही कोलंबी घेतली आहे. कोलंबी मी स्वच्छ साफ करून त्यातला आतला काळा धागा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि ही फ्रायसाठी घेतलेली आहेत. कोळंबीला आपल्याला मीठ लावून घ्यायचं आहे, थोडं थोडंच लावायचं आहे, नंतर आमटीमध्ये टाकायचं आहे. आणि आमटीतली कोलंबी ठेवली आहे बाजूला, त्याला मी थोडीशी हळद टाकली आहे आणि व्यवस्थित कोलंबीला लावून घ्यायची आहे आणि पंधरा ते वीस मिनटं ठेवून द्यायचे. आता आपल्याला जी फ्राय करायला कोलंबी घेतली आहे ती एका भांड्यामध्ये काढून घेतली आहे. त्याला ऑलरेडी पहिलं मीठ टाकलेलं मी, आता थोडासा मी कोकम रस टाकला आहे. तुमच्याजवळ जर कोकम रस नसेल तर तुम्ही लिंबाचा रस लावला तरी चालेल. आणि ही पण ठेवून द्यायची आहे पंधरा मिनटं. पंधरा मिनटं झाल्यावर आता आपल्याला पाव चमचाभर आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. छोटा पाव चमचा हळद टाकायची आहे. अर्धा चमचा लाल तिखट टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित कोलंबीला लावून घ्यायचं आहे. लावून झाल्यावर हे पाच मिनटं मसाले कोलंबीला ला असेच लावून ठेवायचे आहेत. कोलंबी तळण्यासाठी मी आता एक चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. चवीपुरतं जरासं मीठ टाकायचं आहे आणि दोन चमचे मी रवा टाकणार आहे आणि जरासं लाल तिखट टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे जर मिश्रण उरलं तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून नंतर त्याला मच्छी फ्रायसाठी वापरू शकता. कोळंबीला आपण आता व्यवस्थित अशी कोटिंग करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व कोळंबींना कोटिंग करून घेते. कोळंबी आपल्याला फ्राय करायला घ्यायची आहे, त्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती चार पाच चमचे तेल टाकून गरम करत ठेवलेलं. तेल गरम झालेलं आहे. आता आपण कोळंबी फ्राय करायला घेऊयात. गॅस आता स्लो करायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे सर्व कोळंबी एक एक ठेवायची आहे. आणि तुम्ही जर माझ्या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आता याच्यावरती दोन मिनटासाठी झाकण ठेवायचं आहे. कोलंबी फ्राय होईपर्यंत आता आपल्याला कोलंबीच्या साराची तयारी करायची आहे. त्यासाठी मी एक छोटी वाटी ओलं खोबरं घेतलं आहे, जराशी हळद टाकली आहे, चार ते पाच तिरपळं घेतली आहेत, पाव चमचा धने, पाव चमचा बडीसोप आणि सात ते आठ मी काश्मीरी लाल मिरच्या घेतल्या आहेत, कोथिंबीर थोडीशी, एक टोमॅटो, चार ते पाच लसूण आणि अर्धा कांदा घेतला आहे. आता आपल्याला हे मिरची, धने, टोमॅटो, कांदा वगैरे हे पहिलं थोडंसं पाणी टाकून वाटून घ्यायचं आहे आणि थोडं वाटल्यावर नंतर त्याच्यामध्ये खोबरं टाकायचं आहे. दोन ते तीन मिनटं झालेली आहे. झाकण काढून आता आपण एक कोलंबी परतून घेऊयात एका साईडने आणि पुन्हा त्याच्यावर झाकण ठेवून पुन्हा दोन मिनटं शिजवून घ्यायचे स्लो गॅसवरती. मिरची मिक्सरला थोडीशी वाटून झाल्यावर आता आपल्याला त्याच्यामध्ये ओलं खोबरं आणि कोथिंबीर टाकून बारीक वाटण लावून घ्यायचं आहे. मस्त अशी कुरकुरीत कोलंबी तळून तयार आहे. ती आता व्यवस्थित तेल गाळून घ्यायचं आहे आणि एका ताटामध्ये काढून घेऊ आपण. हे बघा, गॅस बंद करायचा आहे. तुम्ही पण अशा प्रकारे कोलंबी फ्राय नक्की बनवून बघा. आमटीमध्ये पाच ते सहा कोकम टाकायचे आहेत. कोलंबीचं सार बनवण्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती टोप गरम करत ठेवला आहे. त्याच्यामध्ये चार चमचे आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम व्हायला देऊयात. तेल गरम झालेलं आहे. आता मी फोडणीसाठी इकडे अर्धा कांदा घेतला आहे बारीक चिरून, चार ते पाच लसूण पाकळ्या बारीक करून घेतल्या आहेत, एक टोमॅटो घेतला आहे. पहिला आपण कांदा आणि लसूण तेलामध्ये भाजून घ्यायचे आहे. आता आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो पण नरम व्हायला द्यायचा आहे तेलामध्ये. वाटणाच्याच भांड्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून ते पाणी आता ओतायचं आहे त्याच्या सारामध्ये. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ पहिलं थोडं टाकायचं, आपण कोलंबीला लावलेलं मीठ आहे. साराला दोन मिनटं उकळी यायला द्यायची आहे. उकळी आलेली आहे. आता आपण कोलंबी त्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करूयात आणि पाच ते सहा मिनटं कोलंबीचं सार शिजवून घ्यायचं आहे. कोलंबीच्या साराला किती मस्त असा कलर आलाय बघा. वरून आता कोथिंबीर टाकू आपण कापून. मस्त असं कोलंबीचं सार बनवून तयार आहे. मस्त असं कोलंबीचं सार आणि कोलंबी फ्राय बनवून तयार आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या रेसिपी चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.